वादग्रस्त प्रशिक्षणार्थी आयएएस अधिकारी पुजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना अखेर अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांची चार पथके त्यांच्या शोधात होती. रायगड जिल्ह्यातील एका हॉटेलमध्ये लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर महाडमधील हिरकणी वाडी येथे सापळा रचून त्यांना अटक करण्यात आली. हिरकणी वाडीच्या हॉटेल पार्वतीमधून त्यांना अटक करण्यात आली. पुणे पौड पोलीस त्यांना घेऊन पुण्याकडे निघाले आहेत. त्यांना गुरुवारी दुपारी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना धमकवल्याच्या प्रकरणात मनोरमा खेडकर यांच्यावर गुन्हा दाखल होता. त्यानंतर त्या फरार झाल्या होत्या. पूजा खेडकर यांचेही प्रशिक्षण थांबवून त्यांना मसुरी येथील Lal Bahadur Shastri National Academy of ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये तातडीने परत बोलवले आहे. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातल्या धडवली गावात खेडकर कुटुंबाने पंचवीस एकर वादाची जमीन खरेदी केली होती. या जमिनीचे प्रकरण न्यायप्रविष्ट होते. त्यामुळे शेजारी शेतकऱ्यांनी विरोध केला होता. त्यावेळी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर या बाउन्सर घेऊन त्या ठिकाणी पोहोचल्या. त्यांनी हातात पिस्तूल घेऊन या शेतकऱ्यांना धमकावले होते. वर्षभरापूर्वीच्या या प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर गुन्हा दाखल झाला. Janoday करिता अमुलकुमार जैन, रायगड.